सगळ्यांसमोर सादर करतो त्याच ताट कुणी ज्याच त्याच ताट येगळं कुणी कोणाच्या ताटात बसू नका स्वतःचा बंगला जरूर बांधा गरीबाच्या झोपडीत घुसू नका स्वतःचा बंगला जरूर बांधा घरी झोपडीत घुसू नका बांधा गरिबाच्या झोपडीत घुसू नका सुतार कुंभार लोहार वडार अजून पिचलेला अजून पिचलेला अजून दो मिचलेला दो दोरी वरती चालू आपलं डोंबारी अजून खचलेला डोंबारी अजून खचलेला डोंबारी अजून खचलेला इच वच पाठीवरती त्याच हसू करू नका विचवच बिराण पाटीवरती त्याच हसू करू नका कुणी नकाच्या ताटात बसू नका स्वतःचा बंगला जरूर बाधा गरीबाच्या झोपडीत घुसू नका स्वतःचा बंगला जरूर बाधा गरीबाच्या झोपडीत घुसू नका पोटा खेळ अभोरी मदारी अजून मी खेळतू या मदारी अजून मी खेळतो या पहाटच्या खे पारी आकाचा पीळ पोटाला पडतो या ना पीळ पोटाला पडतो या कलादाऊनी भीक मागतो कलादाऊनी भीक मागतो त्याला अजून पिसू नका स्वतःचा बंगला जरूर गरीबाच्या बंगला गरीबाच्या झोपडीत बसू नका ऋस तोडीला जातो वंजारी हाल अपेष्टा सांगू किती सांगू किती ऋस तोडीला जातो वंजरी हाल अपे

आणि एखादा मराठा समाजातला गरीब हा एकच दुःख सहन करतोय असं नाही आहे बांधवांनो म्हणून साऱ्याच दुःख साऱ्यांच दैन्य एक सारख असला भरम पोसू नका स्वतःचा बंगला जरूर बांधा गरिबाच्या झोपडीत घुसू नका स्वतःचा बंगला जरूर बांधा गरिबाच्या झोपडीत घुसू नका स्वतःचा बंगला जरूर बांधा गरिबाच्या झोपडीत घुसू नका मराठा आमचा थोरला बंधू इतिहासाची याद करार इतिहासाची याद करा छत्र छाया शाहुरा जगत बहुजनावरती र बहुजनावरती धरा आरक्षणाचा हक्क माग पण भोंदुगिरी फसू नका आरक्षणाचा हक्क हो माग पण भोंदुगिरीला फसू नका ताट ताटात बसू नका हे स्वतःचा बंगला जरूर बाधा गरीबाच्या झोपडीत घुसू नका स्वतःचा बंगला जरूर बाधा गरीबाच्या झोपडीत घुसू नका स्वतःचा बंगला जरूर बाधा गरीबाच्या झोपडीत घुसू नका कलाकारांची कळकळीची विनंती आहे की तुमचा बंगला बांधला जावा पण आमच्या झोपड्याला काय तुम्ही हात घालू नका झोपडी सुरक्षित राहण्यासाठी मंगेश भाऊ ससाने असतील आमचे लक्ष्मण हाके भाऊ असतील कीर्तनी म्हणून एक कार्यकर्ते आहे हे सगळे मंडळी ज्या पद्धतीनं लढतायत आहेत या लढ्याबरोबर सगळ्या ओबीसी बांधवांनी सगळ्या सर्व भारतीय नागरिकांनी ज्यांना ज्यांना न्यायाची कड आहे चाड आहे सत्याची चाड आहे या सगळ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा अशी विनंती आम्ही करतो आणि या लढ्यात खांद्याला खांदा लावत आम्ही तुमच्या सोबत आहोत एवढंच या ठिकाणी वचन देतो दुतोआ छोटस गाणं दाखवतो धन्यवाद